नमस्कार मंडळी, योगिता दानवे रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त चमचमीत आणि झणझणीत असं खारं वांग बनवणार आहोत, जे बनवायला अगदी सोपं आहे आणि खायलासुद्धा अगदी चविष्ट आहे. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी एक वाटी शेंगदाणे कढईमध्ये घातले आहेत. शेंगदाणे आपल्याला खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजताना हे मंद गॅसवरच भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आपले चांगले भाजून झालेले आहेत, एका ताटामध्ये काढून ठेवूया. आता कढईमध्ये थोडंसं तेल घातले आहे. पाव वाटी खोबऱ्याचे काप घालायचे आहेत. खोबरं थोडंसं भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये. आता यामध्ये 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि 1 चमचा धने घेतलेले आहेत. यामध्ये धने अवश्य वापरा, त्यामुळे भाजीची चव अगदी छान लागते. थोडंसं भाजून घेतल्यानंतर यामध्ये 2 चमचे तीळ घातले आहेत, 4 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. यासुद्धा आपल्याला या तेलामध्ये थोड्याशा परतून घ्यायच्या आहेत. 1 ते 2 मिनिट परतून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता हिरव्या मिरचीला असे थोडेसे डाग आलेले आहेत, म्हणजे आपला मसाला अगदी छान भाजलेला आहे. आता एका ताटामध्ये याला थंड करून घेऊया. मसाला थंड होतोय तोपर्यंत आपण वांगी चिरून घेऊया. इथे मी वांगी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता आपण याला कट करून घेऊया. वांग आपण 4 भागामध्ये कट करणार आहोत, त्यामुळे वांग पटकनसुद्धा शिजलं जातं. आता आपण वांग उघडून पाहूया. यामध्ये कधी-कधी कीड असती, त्यामुळे असं वांग उघडून पाहायचं आहे. आता लगेच हे आपण मिठाच्या पाण्यात घालणार आहोत. मिठाच्या पाण्यात घातल्यामुळे वांगे काळे पडत नाही आणि वांगी खायलासुद्धा छान लागतात आणि सोबतच त्याचा तुरटपणासुद्धा कमी होतो. याच पद्धतीने सगळी वांगी आपण चिरून घेतलेली आहे. आता आपला मसालासुद्धा थंड झालेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आहे आणि थोडासा जाडसर असा ठेवायचा आहे. मिक्सरमध्ये बारीक करण्या अगोदर थोडंसं साहित्य घालूया. 1 चमचा जिरे, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ घालायचं. मीठ यामध्येच घालायचं, त्यामुळे मसाल्याला सर्व अगदी व्यवस्थित मीठ लागलं जातं. आता थोडीशी कोथिंबीर घातली आहे आणि मिक्सरमध्ये पाणी न घालता आपल्याला हे असं जाडसर वाटून घ्यायचं आहे. इथे मस्त आपला मसाला तयार झालेला आहे. रंग देखील अगदी सुरेख आलेला आहे. एका ताटामध्ये तो काढून घेऊया. यामध्ये आता थोडंसं तेल घालायचं आहे आणि सर्व मसाल्याला व्यवस्थित असं तेल एकत्र करून घ्यायचं आहे. आणि तयार केलेला जो मसाला आहे हा आता आपल्याला वांग्यामध्ये भरायचा आहे. आपण तयार केलेला जो मसाला किंवा जे वाटण आहे वांग्यामध्ये ते थोडंसं हलकंसं दाबून भरायचं, त्यामुळं वांगं खायलासुद्धा अगदी चविष्ट लागतं. आपण जे साहित्य घेतलेलं आहे ते अगदी या वांग्यांकरता अगदी व्यवस्थित आहे. वांग्यामध्ये आपला भरून हा मसाला थोडासा उरणार आहे, तो आपल्याला भाजीच्या रश्श्यासाठी वापरायचा आहे. याच पद्धतीने सर्व वांग्यामध्ये आपण तयार केलेलं वाटण किंवा मसाला भरून घेतलेला आहे. आता पुन्हा तीच कढई मी गॅसवर ठेवलेली आहे. कढईमध्ये थोडंसं तेल घातलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये जिरे घालायचे आहेत. जिरे छान फुलले की त्यामध्ये ही वांगी घालायची आहेत. वांगी थोडीशी या तेलामध्ये परतून घ्यायची आहेत.
1 मिनिट परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आपलं शिल्लक राहिलेलं जे वाटण आहे किंवा मसाला आहे तो यामध्ये घालायचा आहे. तो सुद्धा या वांग्यासोबत छान असा परतून घ्यायचा आहे. 1 ते 2 मिनिट या मसाल्यासोबत याला छान परतून घ्यायचं, त्यामुळे भाजीची चव अगदी छान लागते. आता याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि झाकणावर साधारण इथे मी 1 ग्लास पाणी घातलेलं आहे. 1 मिनिट याला शिजून द्यायचं आहे. 1 मिनिटानंतर वांगी खालीवर करायची आहेत आणि जे ताटावर जे गरम पाणी आहे ते यामध्ये घालायचं आहे. तुम्हाला भाजीचा रस्सा किती ठेवायचा आहे या अंदाजानुसार यामध्ये पाणी घालायचं आहे. मला इथे थोडाच रस्सा हवा आहे, त्यामुळे इथे मी थोडंसंच पाणी घातलेलं आहे. कोथिंबीर घालायची आहे. अजून मी अर्धा ग्लास पाणी यामध्ये घातलेलं आहे. आता आपण हे 6 ते 7 मिनिट किंवा वांग शिजूपर्यंत ही भाजी शिजवून घेऊया. 6 ते 7 मिनिटानंतर इथं आपलं मस्त चमचमीत आणि भन्नाट चवीचं खारं वांग तयार झालेलं आहे. वांगसुद्धा आपलं छान शिजलेलं आहे. आजची खारं वांगाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. तसेच मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.